Good morning everyone. My name is Kabir Vinod Jadhav and I am first standard in study and my school name is St. Andrew International School and Junior College. नमस्कार. आजच्या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अतिथीगण, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. उत्सव हा भारतीय संविधानाचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा उत्सव हा भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, समान हक्क आणि मूलभूत अधिकारांची प्राप्तीचा उत्सव हा भारतीय लोकशाहीचा, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही तत्वे रुजवण्याचा उत्सव हा भारतातील प्रत्येक नागरिकांचा, तुमचा, माझा व आपल्या सर्वांचा. आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. हा दिवस आपण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करतो. पण मित्रांनो, स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला असला तरी त्या स्वातंत्र्याला खरी गरज होती ती संविधानाची. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. आपल्या देशात सर्वांना सुखसमाधानाने शांततेने जगता यावे म्हणून संविधान निर्मितीचे महान कार्य सुरू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मसुदा समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात अथक परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध संविधान तयार केले आणि तेव्हापासून आपला देश हा प्रजासत्ताक देश बनला. आता प्रजासत्ताक, तर प्रजासत्ताक म्हणजे काय? प्रजा अर्थात जनता आणि सत्ताक म्हणजे सत्ता. याचा अर्थ होतो प्रजेद्वारा निवडलेली सत्ता होय. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. सत्ताधारी झाले चालक आणि जनता झाले मालक आणि जनता झाले मालक. मित्रांनो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कित्येक वीरांनी, क्रांतिकारकांनी, महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, आपले जीवन वेचले, बलिदानी दिली. त्या स्वतंत्र देशासाठी आज आपण काय करत आहोत सांगा ना? आज आपण काय करत आहोत? आपल्या क्रांतिकारकांना, महापुरुषांना अपेक्षित असणारा देश आपण घडवू शकलो आहे का? नाही. आपण त्यांना अपेक्षित असणारा देश घडवू शकलो नाही. याचे कारण सध्याची आपली तरुण युवा पिढी स्मार्ट मोबाईल नावाच्या आजाराला बळी पडलेली दिसत आहे. आपली तरुण पिढी शिकत आहे, ग्रॅज्युएट होत आहे, ते कशामधून? तर सोशल मीडियाच्या युनिव्हर्सिटीतून. WhatsApp, Instagram, Facebook, online game, PUBG आणि रमी यामध्ये आपला वेळ वाया घालवत आहे. त्यामुळे अशा तरुणांना हाताशी धरून त्यांचे डोके भडकवण्याचे काम काही विघातक शक्ती व विघातक समाज करीत आहे. त्यामुळे अशा तरुणांना वेळोवेळी आमिषे दाखवून धार्मिक तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करीत आहे. हे का होत असे? तर आमच्या तरुण पिढीने पुस्तक, पेपर वाचणे सोडून दिले आहे. काय सांगू परिस्थिती या स्वतंत्र देशाची, काय सांगू परिस्थिती या स्वतंत्र देशाची. सर्वत्र दिसत आहे भारताची विस्कटलेली घडी. अहो, आपल्या स्वतंत्र देशात जिथे जिथे आज दारूची दुकाने बंद झाली पाहिजे, तिथे तिथे आज सरकारी शाळा आणि दवाखाने बंद होताना दिसत आहे. आपण रस्त्याने चालताना पाहतो, हॉस्पिटलच्या परिसरात पाहतो, मोठमोठ्या अक्षरात लिहिलेलं असतं, मुलगी शिकवा, मुलगी वाचवा. मुलगी शिकली प्रगती झाली, पण आमच्या देशातील मुलगी शिकत आहे, पण ती आजही सुरक्षित नाही. अहो, आमचे लोक रोज भगवा, लाल, निळा, हिरवा झेंडा हातात घेऊन रस्त्यावर उतरतात, तरीही आज आपल्या देशात भयंकर गरिबी आहे, खून आहे, भ्रष्टाचार आहे, जातीवाद आहे, लाच आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गरिबांचे शोषणही आहे. आणि या सर्वाला कमी शिकलेली किंवा जास्त शिकलेले लोक जबाबदार नाही, तर हे लोक चुकीच्या गोष्टीचे समर्थन करताना आपल्या बुद्धीचा वापर करतात. म्हणजे शरीर तर आपलं, पण मेंदू मात्र दुसऱ्याचा. ही अवस्था आहे आमच्या स्वतंत्र देशाची. आमचे लोक फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला जागे होतात, भारताचे नागरिक होतात आणि बाकीचे दिवस मात्र जाती जातीमध्ये विभागलेले असतात. नुसती देशभक्तीची गाणे लावून, स्टेटस ठेवून, छातीवर तिरंगा लावून, सफेद कपडे घालून आपण देशप्रेमी होत नाही किंवा आपल्या देशावर आपलं प्रेम आहे हे सिद्ध होत नाही. तर एखाद्या रुग्णाला रक्तदान देऊन त्याला जीवनदान देणे, प्रदूषणाने ग्रासलेल्या वसुंधरेला रोप लावून संजीवन देणे, भारताच्या स्वच्छतेत योगदान देणे हे आहे खरे देशप्रेम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गड किल्ल्यांचे रक्षण करणे, सम्राट अशोकाच्या काळातील ऐतिहासिक वस्तूंचे जतन करणे, सार्वजनिक वस्तूंचे नुकसान न करणे, वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे हे आहे खरे देशप्रेम. गुरु, आई, वडील आणि राष्ट्राची सेवा करणे म्हणजेच ईश्वराची सेवा करणे होय. जे तरुण नैराश्यात अडकले आहेत, थोड्याशा अपयशांनी खचले आहेत, त्यांच्यासाठी चला, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्तीशिवाय थांबू नका, हा मुलाचा संदेश. मित्रांनो, आजच्या काळात गरिबी आणि भ्रष्टाचार देशाच्या विकासाच्या आड येत आहे. ते थांबवण्यासाठी वाटचाल केली पाहिजे आणि आपल्या भारत देशाला स्वतंत्र समृद्ध केले पाहिजे. ही आपल्या देशासाठी खरी मानवंदना ठरेल. तसेच आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सर्व क्रांतिकारकांना, महापुरुषांना आदरांजली वाहतो.
भारतीय राज्यघटना लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहतो. तसेच सीमेवर लढणाऱ्या सर्व शूरवीरांना सदर प्रणाम करतो आणि माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. वंदे वंदे
मातरम. आज आपल्यासोबत कबीर पण आहेत, त्याचप्रमाणे डॉक्टर अमोल सरोदे देखील आहेत. अमोल सर, काय सांगाल, कसं वाटलं ह्या मुलाचं एक भाषण? वक्तृत्वामध्ये तर हुशारच आहे, परंतु समाजाची देखील त्याला जाण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे संविधान काय म्हणतं याच्या माध्यमातून देखील त्याने एक कळून दिलं आहे. आपण काय सांगाल?
खरं तर कबीर जाधव हा अगदी एक पहिल्या इयत्तेत शिकणारा जरी एक छोटा मुलगा असला, असा स्टुडंट असला तरी त्याची जी बुद्धिमत्ता आहे आणि त्याचं जे वक्तृत्व आहे ते अत्यंत अमोघ असं वक्तृत्व आहे की भल्या भल्या वक्त्यांना किंवा नेतृत्व असलेल्या नेत्यांना सुद्धा अशा पद्धतीचं ओजस्वी वक्तृत्व जमणार नाही. अशा पद्धतीनं या कबीरनं खूप छान असं वक्तृत्व सादर केलेलं आहे. त्याचं पाठांतरही अमोघ आहे आणि तसं करत असताना अत्यंत महत्त्वाचे आणि समाजात चालू घडामोडीत प्रासंगिक असे विषय जे आहेत, बेरोजगारी असेल, लोकांचे बेजबाबदारपणा असेल, बेरोजगारीच्या माध्यमातून युवकांची आत्ताची स्थिती असेल, तसेच आता सध्याला वेगवेगळ्या महापुरुषांचे विचार आणि त्यांची आत्ताची प्रासंगिकता, हे असे अनेक विषय त्याच्या भाषणातून त्यांना अशा पद्धतीनं इथं सादर केले. आणि या माध्यमातून या एका अत्यंत जवळपास 6 ते 7 वर्षाच्या मुलाचं इतकं ओजस्वी वक्तृत्व आणि अत्यंत चांगलं असं स्पीच, त्याचा जो बाणा आहे की वक्त्याचा बाणा आहे. लोक म्हणतात, जसं संस्कृतमध्ये म्हणतात की वक्ता दश सहस्त्रेषु, तर असे वक्ते किंवा अशा पद्धतीनं भाषण किंवा एक संभाषण कला मिळणं ही अत्यंत 10,000तून असा कोणीतरी तयार होतो. तसा हा कबीर खूप छान पद्धतीनं त्यानं ती एक वाटचाल सुरू केलेली आहे आणि त्या दशसहस्त्रेषु वक्त्यामधील हा वक्ता आहेच आणि पुढेही तो तसाच राहील अशी माझी त्याला शुभेच्छा आहे. तसेच ज्या महापुरुषांच्या नावाने आणि ज्या महापुरुषांच्या विचाराने त्यांनी त्याच्या भाषणाची सुरुवात केली ते महापुरुष तथागत बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत कबीर, महात्मा फुले आणि बहुजन कल्याणासाठी सर्व झटलेले महापुरुष, या सर्वांच्या मंगलमय विचार, मंगलमय आशीर्वाद या लहानशा वक्त्याला माझ्या मिळो आणि वक्ता जरी लहान असला तरी त्याचं वक्तृत्व अत्यंत उत्तुंग आहे. तर तशाच पद्धतीनं त्याच्या वक्तृत्व कलेची उत्तरोत्तर प्रगती होवो, त्याच्या अकॅडमिक जे शैक्षणिक प्रगती होवो आणि माझी त्याला सदिच्छा आहे की त्यानं पुढं जाऊन डॉक्टर होऊन IAS officer व्हावं अशी माझी त्याची सदिच्छा आहे. आणि त्याचा वक्ता गुण हा तेव्हाही सांभाळावा त्यानं, ज्या माध्यमातून समाजाला दिशा देता येईल. आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. तसेच त्यांचे मी विशेष आभार मानतो, त्याच्या आईवडिलांचे अभिनंदन करतो की एवढ्या लहान वयात त्या दोघांनी उच्च शिक्षित असे आईवडील आहेत, महानगरपालिकेत जबाबदार पदावर काम करतात, तर त्यांनी विशेष या मुलावर परिश्रम घेतलेला आहे आणि आपलं मूल बाबासाहेबांसारखा वक्ता व्हावा, एक पट्टीचा वक्ता व्हावा, वक्तृत्व चांगली कला यावी यासाठी हे दोन आईवडील फार परिश्रम करतात. तर प्रत्येक समाजातल्या आईवडिलांनी ही घेण्याची गोष्ट आहे की आपल्या आईवडिलांनी जर या अशा वयात मुलावर काम केलं, त्याच्यासाठी कष्ट घेतलं, तर त्या ज्यावेळेस दगडाला घाव घातले जातात तर त्याच्यातून अत्यंत सुंदर अशी मूर्ती तयार होते. तसं एक चांगली मूर्ती आणि चांगला वक्ता या कबीरच्या रूपाने त्याच्या वडिलांनी घडवला. त्यांचंही अभिनंदन आणि कबीरला खूप खूप शुभेच्छा. आता येणाऱ्या प्रजासत्ताक दिनानिमित्त इन ॲडव्हान्स मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो, भारतातील सब तमाम बांधवांना शुभेच्छा देतो. तसेच हा जो वक्ता आहे याचे उत्तम असे गुण सर्वांसमोर प्रस्तुत केले जावे. तसेच सर्व गणमान्य मान्यवरांनी, वक्त्यांनी आणि तमाम सदिच्छा देणाऱ्या किंवा सदिच्छुक लोकांनी या वक्त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यावी. यासाठी जिथं जिथं या पद्धतीनं 26 जानेवारी निमित्त देशाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जे कार्यक्रम असतील तर त्या ह्या एका लहान मूर्ती लहान पण कीर्ती महान अशा वक्त्याला आवर्जून आमंत्रण द्यावं आणि त्याचा एक भाषणाचा छोटा कार्यक्रम ठेवावा असं मी जाहीर आवाहन करतो.